अकोल्यात भाजप आणि महाविकास आघाडीचे निषेध आंदोलन पाहायला मिळाले. महाविकास आघाडीने तोंडाला काळी फीत आणि हातात काळे झेंडे घेत निषेध आंदोलन केले, तर महाविकास आघाडीच्या निषेध आंदोलनाच्याच बाजूला भाजपनं निषेध आंदोलन केले. बदलापूर प्रकरणासह राज्यात महिला आणि मुलींवर वाढत्या अत्याचाराच्या घटनेच्या निषेधार्थ महाविकास आघाडीच्या पदाधिकाऱ्यांनी हे आंदोलन केलेलं आहे. तर महिलांवर अत्याचाराच्या घटना आणि राजकारण करणाऱ्यांच्या निषेधार्थ भाजपचं आंदोलन होतं. अकोला शहरातल्या मदनलाल धिंगरा चौकात दोन्ही निषेध आंदोलन पाहायला मिळालं. या आंदोलनादरम्यान ठाकरे गटाचे आमदार नितीन देशमुख यांनी भाजपच्या आंदोलनाला टोला लगावलाय. सरकार आणि गृहमंत्री फडणवीसांचाच केलेलं निषेध आंदोलन, त्यासाठी त्यांनाही निषेध आंदोलन कौतुकास्पद असल्याचं देशमुख म्हणाले. तर अशा घटनांचं राजकारण करण्यासाठी हे निषेध आंदोलन असल्याचं भाजप खासदार अनुप धोत्रे म्हणाले. आज संपूर्ण राज्यात निषेध आंदोलन केलं आहे, तर अकोल्यातही आंदोलन करण्यात आले असून महाविकास आघाडीच्याच शेजारी रस्त्यावर उतरून भाजपचं आंदोलन पाहायला मिळालं. तोंडाला काळी फीत बांधून हातात काळे झेंडे घेत महाविकास आघाडीचं हे आंदोलन सुरू होतं, तर भाजपचं अगदी शांतिमय वातावरणामध्ये निषेध आंदोलन होतं.
निषेध, निषेध, निषेध. आज आज माझ्या बहिणींवर होणारा अत्याचार, अ, आ- आज मी माझ्या आजीसोबत आलेली आहे. माझ्या बहिणींवर होणारा अत्याचार, मी अ, मी त्यांच्या मी मी त्यांच्यासोबत आहे. आणि पहिला मी बोलणार आहे की आपण आपण बोलतो सगळ्यात पहिले बेटी ब- अ, बेटी पढाव बेटी बचाव, पण इथं बेटी तर शिकली होती, पण मोठी पण झाली होती. पण काय काय झालं, प- अ, कोलकातामध्ये एक राहणारी मुलगी होती, तिचा अ, तिचा बल- अ, तिचा एका अं, लो- अ, हिंसक लोकांनी तिचा बलात्कार केला आणि तिला मारून टाकलं. आणि आणखी एक चा- चार वर्षाच्या मुल मुलीला पण मुलीचा पण बलात्कार के- अ, करण्यात आला. म्हणून मी इथे आज माझ्या आजीसोबत न्याय द्यायला आलेली आहे.
सर्वात पहिले तर मी जिल्ह्यातल्या भाजपच्या लोकांचं स्वागत करतो की त्यांना त्यांनी या सरकारचा निषेध केला, देवेंद्रजीचा निषेध केला. देवेंद्रजी विरोधात ह्या जिल्ह्यातली भाजप निषेधार्थ रस्त्यावर उतरली आमच्यासोबत. त्यामुळे मी त्यांचं अभिनंदन करतो की त्यांच्या लक्षात आलं की आपला जो गृहमंत्री आहे खरं तर हा कोरड्या विहिरीत जीव द्यायच्या लायकीचा आहे. कारण की आमच्या खेड्यात म्हणतात पाण्यात जीव नाही द्यायचा, कोरड्या विहिरीत तडपू तडपू मरायसाठी. त्यांच्या लक्षात आलं. आज maharashtra सरकारमध्ये कशा पद्धतीनं तुम्ही पहा, कशा पद्धतीनं महाराष्ट्रात अत्याचार होऊ राहिले. बदलापूरमध्ये बदलापूरमध्ये चार वर्षाच्या मुलीवर अत्याचार झाला, अकोल्यामध्ये काजीखेडमध्ये अत्याचार झाला, सहा मुलींवर अत्याचार झाला. आणि हे सरकार एकीकडे तुम्हाला सांगतो, महिलांच्यासाठी जर कोणी रस्त्यावर उतरली तर महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणतात की हे राजकारण आहे.
का आमच्या मुलीवर अत्याचार झाला तर आम्ही रस्त्यावर नाही उतरायचं, घरात बांगड्या भरून बसून राहायचं? मुख्यमंत्र्यांना असं बोलणं शोभते का? मग का मुख्यमंत्र्याच्या दीड हजार रुपये तुम्ही महिलाला देऊ राहिले, त्या तुमचं स्वागत करायला महिलांना यायचं दीड हजार रुपयासाठी? असा भाऊ या आशिया खंडात कुठंच नसेल की ज्याला स्वतःचं मरण दिसलं मग बहिणीची आठवण आली, पण बहिणीच्या अत्याचारासाठी हा भाऊ कधी रस्त्यावर उतरला नाही. त्या आमची खरी तर मागणी, त्या आरोप्याला जेवढी जेवढी सजा दिली ते तर कमीच आहे, परंतु अशी घटना महाराष्ट्रात या देशात पुन्हा घडली नाही पाहिजे. अशा लोकांना तात्काळ फाशीची सजा द्यायला पाहिजे.
भारतीय जनता पार्टीच्या वतीने आज जो मोर्चा काढण्यात आलेला आहे, अनेक महिलांवर अत्याचार जे पूर्वी व्हायचे ते अत्याचार सध्या कमी झालेले आहेत, परंतु कुठलाही अन्याय हा संख्येने न मोजता महिलेवर होत असलेला अन्याय हा भारतीय जनता पार्टी महायुतीची सरकार या विषयावर अत्यंत संवेदनशील आहे. आणि आज आमच्या लोकसभेतील काझीखेड गाव असेल, मुंबई येथील बदलापूर असेल, ठाणे जिल्ह्यातील बदलापूर असेल, या घटनेचा आम्ही निषेध करतो आहे. जिथे जिथे महिलांवर अन्याय होत आहे तिथे महिला स्वतःहून पुढे येऊन समाज त्या विषयासाठी अत्यंत संवेदनशील असून या विषयाला, यामधील गुन्हेगारांना आणि या विषयाचं राजकारण करणाऱ्या लोकांना समाज कुठेही माफ करणार नाही. जिथे जिथे महिलांवर अन्याय झालेला आहे आणि जिथे आमच्या लाडल्या बहिणी आहेत, लाडल्या बहिणींचा विकासाचा मुद्दा असेल, त्यांच्या शिक्षणाचा मुद्दा असेल, याकरिता सरकार त्यांच्या पाठीशी आहे आणि त्यांचं समर्थन दाखवण्यासाठी आज भारतीय जनता पार्टी अकोला जिल्ह्यातील सगळे लोक इथे निषेध मोर्चा म्हणून या मोर्चामध्ये सामील झाले.
आमदार नितीन पोलिसांना तुमचं अभिनंदन करत जे आंदोलन केलं, निषेध आंदोलन त्यासाठी तुमचं अभिनंदन केलं. आमच्यासोबत.
आमचे जे विरोधक आहेत हे कुठल्याही विषयाचं राजकारण केल्याशिवाय राहत नाही, परंतु पुन्हा मी म्हणेल की कोणत्याही महिलेवर, कोणत्याही मुलीवर अत्याचार जर होत असेल तर त्याकरिता भारतीय जनता पार्टी कायम महिलांच्या पाठीशी राहणार आहे. यामध्ये कुठलाही लपायचा किंवा राजकारण करायचा विषय नाही आहे. या महिलांचा विशेष मी आभार मानेल की असे अनेक घटना ज्या होतात त्यामध्ये महिला पुढे येत नाही, परंतु आजच्या काळामध्ये नव्या युगामध्ये महिला या पुढे येत आहेत. त्यांच्यावर झालेला अत्याचार इतर कोणावर होऊ नये म्हणून त्यांचे परिवारातील सदस्यांचंही हे म्हणणं आहे की आम्ही या विषयाला कुठेतरी एक फाटा दिलेला आहे की हा अत्याचार आमच्यावर जो अन्याय झाला हा अन्याय इतर महिलांवर झाला नाही पाहिजे, त्या दृष्टिकोनातून ह्या सगळे पुढे येत आहेत.